जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधातील पहिल्या 10 दशकांची उजळणी पाहतोय. त्यातला पहिला दशक सुरू आहे आणि कालपर्यंत आपण 5 समास पाहिले. पाचही समासांमध्ये समर्थ रूपरेखेपासून स्तवनापर्यंत असा प्रवास करत आहेत. एक प्रकारे हा परमार्थाचा अलौकिक प्रवास आहे बरं का. पण हा परमार्थाचा प्रवास कसा आहे हा भाग आपण या दशकाच्या शेवटी शेवटी पाहूया. या दशकातील शेवटचा समास नरदेहस्तवन आहे. त्याकडे थोडंसं लक्ष दिल्यानंतर एकूण 10 समासांमध्ये परमार्थ प्रवास समर्थांनी कसा मांडला हाही विषय येईलच. पाचव्या समासानंतर म्हणजे संतस्तवन झाल्यानंतर समर्थ आता श्रोते जनस्तवन करतात. म्हणजे जे श्रोते आहेत त्यांना आता त्यांनी वंदन केलेलं आहे. हा भाग अत्यंत सूक्ष्मपणे आपण क्रमानं जेव्हा निरूपण पाहिलं तेव्हा पाहिलेलं आहे की श्रोत्यांमध्ये कोणते गुण समर्थ सांगतायत आणि तसे गुण आपल्यामध्ये असत नाहीत. आत्मज्ञानी श्रोता असं वर्णन समर्थांनी या समासामध्ये केलेलं आहे. अर्थातच आपण आत्मज्ञानी नाही, त्या दिशेनं प्रवास करणारे आपण आहोत. तरीही त्या गुणांचा उल्लेख करून समर्थ हा पूर्ण समास सांगतात. एक एक ओव्या जर आपण या समासातल्या पाहिल्या तर श्रोत्यांमधले उत्तमोत्तम गुण समर्थांनी सांगितले आहेत. म्हणजे एकीकडे आत्मज्ञानी व्यक्ती कशी असते हेही ते सांगतात आणि दुसरीकडे तसेच श्रोते आहेत अशी शब्दांची कुशलता वापरून त्या गुणांचा आपण अभ्यास करावा हेही सुचवतात. आता वंदू श्रोतेजन भक्त ज्ञानी संत सज्जन विरक्त योगी गुणसंपन्न सत्यवादी अशी या समासातील पहिलीच ओवी आहे. श्रोते कोण आहेत तर भक्त आहेत, ज्ञानी आहेत, संत आहेत, सज्जन आहेत, विरक्त, योगी आणि गुणसंपन्न आहेत, सत्यवादी आहेत. आता एवढे जर आपण असूच तर काय श्रवणाची गरज ना. पण समर्थांनी या गुणांचाच उल्लेख करून श्रोत्यांचं वर्णन केलेलं आहे. श्रोत्यांना उच्च स्थानावरती बसवलेलं आहे. एका बाजूला इथे समर्थांची नम्रता दिसते, पण एका बाजूला उपदेश करण्याचं कौशल्य पण दिसतं की तुम्ही सत्यवादी व्हा, विरक्तीचा अभ्यास करा, गुणसंपन्न व्हा, भक्त होण्याचा अभ्यास करा, ज्ञान संपन्न करण्याचा अभ्यास करा, खऱ्या अर्थानं संत बना, सज्जन बना.
आता या गोष्टींमध्ये आपल्याला एक अडचण आहे की या शब्दांचे अर्थच आपल्याला माहीत असत नाहीत. संत म्हणजे काय, विरक्त म्हणजे नेमकं काय, गुणसंपन्न व्हायचं म्हणजे नेमकं काय, भक्त म्हणजे नेमकं काय. श्रवण केल्यानंतरच आपल्याला या गोष्टींचा उलगडा होत जातो. श्रवणाशिवाय परमार्थ अपूर्ण आहे. श्रवण ही परमार्थाची सुरुवात आहे. श्रवण हा परमार्थ मार्गावरील दिवा आहे आणि श्रवणामुळेच अगदी आत्मनिवेदनापर्यंत साधक पोहोचतो. नवविधा भक्तींमध्ये पहिली भक्ती जरी श्रवण येत असली तरी एक भक्ती संपल्यानंतर दुसरी भक्ती असा त्या भक्तींचा अर्थ नाही आहे. श्रवण भक्ती आत्मनिवेदनापर्यंत सुरू राहते. अर्थातच इथे नवविधा भक्तींचा विषय नाही, पण श्रवण भक्ती जो करतो तो खरं म्हणजे श्रोता असतो आणि अशा श्रोत्याला समर्थ वंदन करतायत. आपण या समासाचं निरूपण पाहताना पाहिलं होतं की नुसतं कानांनी ऐकणं म्हणजे काही श्रवण नाही. आपल्या कानावरती बरेच आवाज येत असतात, म्हणून आपण ते सगळं ऐकतो का? ऐकलंच तरी आपण ते आत साठवतो का? आपल्या आत मुरवून घेतो का? ऐकणं याला मराठी भाषेमध्ये दोन अर्थ आहेत. कानांवर पडलं तरी ऐकलं आणि तसं केलं म्हणजे ते कृतीत उतरवलं तरीही ऐकलं. श्रवण केल्यानंतर जो कृतीत उतरवतो तो श्रोता असतो आणि असा श्रोता समर्थांना अपेक्षित आहे आणि असा जो असतो त्याला त्यांनी वंदन केलेलं आहे. आणि हे वंदन करताना एकामागून एक गुणांची यादीच त्यांनी दिलेली आहे. एक सत्वाचे सागर, एक बुद्धीचे आगर, एक श्रोते वैरागर, नाना शब्दरत्नाचे, जे नाना अर्थामृताचे भोगते, जे प्रसंगी वक्तयाचे वक्ते, नाना संशयाते छेदिते निश्चय पुरुष. कधीकधी असं घडतं की जो वक्ता आहे तो अभिमानानं ज्ञात्याच्या भूमिकेमध्ये जातो आणि तिथून तो श्रोत्यांना खालच्या पातळीवर पाहतो. जे काही कळतं ते मला कळतं आणि समोर बसलेल्यांना यातलं काहीही कळत नाही, अशा अहंकारानं तो बोलायला जातो. असं करू नये हे एक प्रकारे सूक्ष्मतेनं समर्थ इथं सुचवतायत पहा. जर श्रोते वक्त्यांचे वक्ते असतील, म्हणजे जाणतेच आहेत पण श्रवण करायला बसले आहेत, तर वक्त्यानं बोलताना किती भान ठेवायला पाहिजे पहा, किती नम्रतेनं वर्तन केलं पाहिजे पहा, किती नम्रतेनं लीनतेनं आपला विषय मांडला पाहिजे पहा. असं न करता बरेच वक्ते अभिमानानं विषय मांडतात.
श्रवण करणारा जो श्रोता आहे तो अज्ञानीच आहे असं मुळीच समजू नये. जर तो ज्ञानी असेल, भक्त असेल तर प्रतिपाद्य विषयाची माहिती असूनही तो श्रवण करतो, कारण त्याच्यापाशी लीनता असते. अशा श्रोत्याला समर्थ वंदन करतायत. म्हणजे प्रसंगी हा श्रोता उत्तम वक्ता असतो, इतकंच काय वक्त्याचा वक्ता असतो, पण अहंकाराच्या अभावामुळं, भक्तिप्रेमामुळं तो श्रवणाला बसतो. असा श्रोता किती दुर्मिळ असेल कल्पना करा. या गुणालाच समर्थांनी एक प्रकारे वंदन केलेलं आहे आणि आपल्याला हे सुचवलेलं आहे की हे गुण आपण अंगी बाणावेत. प्रत्येक ओवीमध्ये जे गुण ते सांगतात ते सर्व काही आपण अंगी बाणावेत म्हणूनच सांगतात. त्या गुणांचा आपण अभ्यास करावा. ज्यांची धारणा अपार, जे ईश्वराचे अवतार, नातरी प्रत्यक्ष सुरवर बैसले जैसे. किती उंचीवरून श्रोत्यांचं कौतुक समर्थ करतायत पहा. श्रोते सामान्य मनुष्य म्हणून पाहतच नाहीत समर्थ त्यांच्याकडं. ईश्वराचे अवतार प्रत्यक्ष सुरवर जणू बसले आहेत असे श्रोते आहेत. की हे ऋषेश्वरांची मंडळी, शांत रूप सत्वागळी, जयाचे नि सभा मंडळी परमशोभा. हृदयी वेद गर्भ विलसे, मुखी सरस्वती विळासे, साहित्य बोलता जैसे भासती देवगुरु. जे पवित्रपणे वैश्वानर, जे स्फूर्ती किरणाचे दिनकर, ज्ञातेपणे दृष्टीसमोर ब्रह्मांड नये. जे अखंड सावधान, जयास त्रिकाळाचे ज्ञान, सर्व काळ निराभिमान आत्मज्ञानी. आत्मज्ञान या शब्दाकडे समर्थ आलेच. आत्मज्ञानासाठीच परमार्थ आहे, पण ज्यानं परमार्थ श्रवण करायचा असा श्रोताच आत्मज्ञानी आहे. इथपर्यंत जाऊन श्रोत्यांना समर्थ वंदन करतायत. अर्थातच आपण आत्मज्ञानी नाही, अर्थातच आपण अखंड सावधान नाही, किंवा समर्थ म्हणतायत तसं हृदयी वेदगर्भ विलसे, मुखी सरस्वती वेळासे, अशा प्रकारचे आपण नाही. तरीही समर्थ हे गुण सांगून पुन्हा वंदन करतायत. यातून ते निश्चितच हे सुचवतायत की आपण आपल्या आत्मज्ञानाकडचा प्रवास निश्चयानं सुरू ठेवावा, त्यासाठी अखंड सावधानता ठेवावी आणि त्या गांभीर्यानं श्रवण करावं. नुसतंच ऐकलं आणि सोडून दिलं किंवा वेळ जात नाहीये म्हणून श्रवण केलं किंवा आत्ता महत्त्वाचं दुसरं काही काम नाही म्हणून श्रवणाला येऊन बसला, अशी उथळता श्रवणामध्ये असू नये.
काही श्रोते माहिती करून घेऊन अभ्यास करून श्रवणाला बसतात आणि हेतू असा असतो की आता जो वक्ता आहे त्याला काहीतरी अशी शंका विचारावी की जेणेकरून तो निःशब्द होईल, म्हणजे आपण त्याला वादविवादामध्ये हरवू, असाही उद्देश श्रवणाचा असू नये. म्हणून समर्थ हे उत्तमोत्तम गुण सांगतायत की अशा पद्धतीनं तुम्ही श्रवण करा, नाहीतर तर्कामागून तर्क लढवायचे, अनेक शंका काढत बसायच्या आणि श्रवणातील विषयातलं मला कसं उत्तम समजतं, तुमचं जरी मी ऐकत असलो तरी मलाच त्याचं ज्ञान आहे असं सांगण्याचा प्रयत्न करायचा, हा काही खरा श्रोता नव्हे. अशा श्रोत्याला समर्थ वंदन करत नाहीत. समर्थ नम्र असलेल्या, भक्त असलेल्या, ज्ञानी असलेल्या आणि तरीही श्रवण करणाऱ्या श्रोत्याला वंदन करतायत. सगळं काही त्याला माहीत आहे, पण आत नम्रताच एवढी आहे की मला माहीत आहे ही जाणीव त्याला नाही, त्याचा अभिमानही त्याला शिवलेला नाही आणि तो अत्यंत लीनतेनं श्रवण करत आहे. समजून घेण्यासाठी श्रद्धेनं जर दासबोधाचं श्रवण केलं तर ज्ञानाचं भांडार दासबोधामध्ये आहे. पण मला काय वाटतं, मी असं वाचलंय पण असं कसं, अशा तर्कट बुद्धीनं जर श्रवण केलं तर ज्ञान पदरात पडणार नाही. समर्थ ज्या मार्गावरून आपल्याला नेण्याचा प्रयत्न करत आहेत त्या मार्गावरती आपण अग्रेसर होणारच नाही. ते अग्रेसर जर आपल्याला व्हायचं असेल तर आपल्यामध्ये हे गुण बाणावे लागतील आणि मग श्रवण करावं लागेल. ज्या श्रोत्याला समर्थ वंदन करतायत तो किती ज्ञानी आहे पहा. समर्थ म्हणतायत, ज्यांचे दृष्टी खालून गेले ऐसे काहीच नाही उरले, पदार्थ मात्रासी लक्षिले मने जयांच्या. जे जे काही आठवावे ते ते तयास पूर्वीच ठावे, तेथे काय अनुवादावे ज्ञातेपणे करुनी. परंतु हे गुणग्राहिक म्हणून बोलतो निशंक, भाग्यपुरुष काये एक सेवित नाही. श्रोते इतक्या तयारीचे आहेत की त्यांच्या नजरेतून काहीही सुटलेलं नाही. जगातील त्यांना काही माहीत नाही असं नाहीच, सगळं काही त्यांना माहीत आहे. सगळ्या गोष्टींचं ज्ञान त्यांना आहे. मग असं असताना त्यांना दासबोध सांगायचा तरी का? तर समर्थ म्हणतायत त्यांच्याकडे गुणग्राहकता आहे. जे काही सांगितलं जातंय ते ते सेवन करतायत, ग्रहण करतायत. प्रत्यक्षतः त्यांची स्थिती अशी आहे की जे सांगत आहे ते त्यांना जणू काही आधीपासून माहीतच आहे. तरीही अंगी नम्रता असल्यामुळं एक प्रकारे त्यांच्यापाशी भाग्य विलसत आहे. भाग्यवान ते आहेत की त्या नम्रतेमुळं गुणग्राहक झालेले आहेत. जे जे सांगितलं जाईल, जो जो उपदेश केला जाईल तो ते आपल्या आत साठवून घेत आहेत.
इतक्या गुणी श्रोत्यांना समर्थांनी हे वंदन केलेलं आहे. कसे आहेत हे श्रोते? सदा सेविती दिव्यांने, पालटा कारणे आवेट अन्ने, तैसीच माझी वचने पराकृते, असं समर्थ खुबीनं सांगतात. खरं म्हणजे हे श्रोते वेद, उपनिषदे इत्यादी उत्तम उत्तम गोष्टींचं श्रवण करणारे आहेत, यालाच ते दिव्यांना असं म्हणतात. पण तरीही माझं हे मराठीतील म्हणजे प्राकृतातील सांगणं त्यांनी नम्रपणे सेवन करावं अशी समर्थ प्रार्थनाच करतायत एक प्रकारे. म्हणजे श्रोत्यांना उच्च पदावरती ठेवून आपण लीन नम्र होऊन त्यांना वंदन करताना अनेक प्रकारे समर्थ आपल्याला बोध करतात. बोलणाऱ्यानं कसं बोलावं, ऐकणाऱ्यानं कसं ऐकावं, त्यातील त्याचा भाव कसा असावा, गुणग्राहकता कशी असावी, कुठेही अभिमानाचा कसा स्पर्श होऊ देऊ नये यासाठी ते सावध करतात. आपुले शक्तीनुसार भावे पुजावा परमेश्वर, परंतु पूजू नये हा विचार कोठेची नाही. आपल्या आपल्या शक्तीप्रमाणे भावाप्रमाणे प्रत्येकानं जसं पूजन करावं तसंच या श्रवणाचंही आहे. समर्थ सांगतायत की भगवंताची पूजा कितीही अवघड असली तरी आपापल्या भावाप्रमाणे आपण ती जशी करतो तसंच तुम्ही हे श्रवण करा. आणि इथून पुढे ते स्वतःकडे सगळा कमीपणा घेतात. तैसा मी एक वाघ दुर्बळ, श्रोते परमेश्वरची केवळ, यांची पूजा वाचा बरळ करू पाहे. व्युत्पत्ती नाही, कळा नाही, चातुर्य नाही, प्रबंध नाही, भक्ती ज्ञान वैराग्य नाही, गौल्यता नाही वचनाची. ऐसा माझा वाग्विळास, म्हणून बोलतो सावकाश, भावाचा भोगता जगदीश म्हणून या. एक प्रकारे समर्थ नम्रपणे म्हणतायत की माझ्याकडे ती पात्रताच नाही, शब्द भांडारच नाही, तेवढं ज्ञानच नाही की ज्यामुळे मी तुम्हाला उपदेश करू शकेन. पण जसं भावाप्रमाणे भगवंत पूजा घेतो त्याप्रमाणे तुम्ही माझं हे सांगणं घ्या, असं श्रोत्यांना ते भगवंत करतायत आणि स्वतः श्रोत्यांची पूजा करणारे होत आहेत आणि म्हणतायत की माझी पूजा स्वीकार करा. माझ्यापाशी भक्ती नाही, ज्ञान नाही, वैराग्य नाही, शब्द सामर्थ्य नाही, कवित्व नाही, विद्वत्ता नाही, कला नाही, चातुर्य नाही, असं ते म्हणतात. काय अलौकिक नम्रता आहे पहा. या ओव्यांमधील सूक्ष्म अर्थसुद्धा आपण ज्यावेळी या समासाचं निरूपण पाहिलं त्यावेळी बघितला होता की मीपणातून आलेलं सगळं काही अर्धवट राहतं आणि आत्मबुद्धीचं ज्ञानच पूर्ण असतं. तो विस्तार आपण त्या समासाच्या निरूपणात पुन्हा ऐकू शकता.
इथे मात्र समर्थ अत्यंत नम्राहून नम्र होत आहेत आणि समास पुढे नेत आहेत. ते म्हणतात, तुम्ही श्रोते जगदीश मूर्ती, तेथे माझी व्युत्पत्ती किती, बुद्धिहीन अल्पमती सलगी करीतो. समर्थाचा पुत्र मूर्ख जगी, परी सामर्थ्य असे त्याचा अंगी, तुम्हा संतांचा सलगी म्हणून करीतो. कितीही मी अपात्र असलो तरी शेवटी भगवंताचा आहे. समर्थ म्हणतायत, त्यामुळं भगवंताचा असल्यामुळं तरी माझं तुम्ही ऐका. दुसरा असाही अर्थ निघतो यातून की श्रोत्यांनाच ते जगदीश म्हणतायत आणि मी तुमचाच आहे, तर त्या प्रेमानं माझं तुम्ही ऐकून घ्या. माझ्याजवळ काहीही नाही, बुद्धिहीन मी आहे, पण तरीही केवळ तुमचा असल्यामुळं मी सलगी करतोय. व्याघ्र सिंह भयानक देखोनी भयचकित लोक, परी त्यांची पिली निशंक तया पुढे खेळती. तैसा मी संतांचा अंकित तुम्हा संतांपासी बोलत, तरी माझी चिंता तुमचे चित्त वाहेलच की. आधी श्रोत्यांना मोठेपणा दिलेला आहे आणि नंतर अत्यंत नम्रपणे समर्थ हेही सांगत आहेत की मी संतांचा अंकित आहे. ज्याप्रमाणे वाघ आणि सिंह भयंकर दिसतात, लोक त्यांना घाबरतात, पण त्यांची पिलं मात्र अगदी त्यांच्याशी निशंकपणे खेळतात. त्याप्रमाणे मी संतांचं लेकरू आहे. तुमच्यापुढे मी त्यांचं लेकरू होऊन दासबोध सांगतोय. अभिमानानं ज्ञात्याच्या भूमिकेमध्ये येऊन सांगत नाहीये, तर माझ्या गुरूंचा आहे, प्रभू रामचंद्रांचा आहे, संतांचा आहे म्हणून मी तुम्हाला सांगतोय. तुम्ही माझी काळजी घ्याल यात काही शंका नाही असं समर्थ म्हणतायत. तरी माझी चिंता तुमचे चित्त वाहेलच की. आपलेची बोले वाऊगे, त्याची संपादणी करणे लागे, परंतु काही सांगणे न लगे, न्यून ते पूर्ण करावे. समर्थ म्हणतात, न्यून ते पूर्ण करावं ही भगवंताला त्यांनी प्रार्थना केलेली आहे. श्रोत्यांनाही त्यांनी ही प्रार्थना केलेली आहे. ज्याप्रमाणे आपलं पोरगं कसंही वागलं तरी आईबाप त्याला सांभाळून घेतात. याला सांभाळून घ्या असं त्यांना सांगावंही लागत नाही. तसं श्रोते हो, दासबोध सांगताना काही चुकलं, काही वावगं बोललं गेलं तर मला तुम्ही सांभाळून घ्याल यात काही शंका नाही असं समर्थ म्हणतायत. काही उणं पडलं तर तुम्ही संत आहात, थोर आहात, तुम्ही ते पूर्ण कराल असं समर्थ म्हणतायत. हे तो प्रीतीचे लक्षण स्वभावेची करी मन, तैसे तुम्ही संत सज्जन मायबाप विश्वाचे. माझा आशय जाणोनी जीवे, आता उचित ते करावे, पुढे कथेसी अवधान द्यावे, म्हणे दासानुदास.
श्रोत्यांना नुसतं ते मायबाप म्हणत नाहीत, तर मायबाप विश्वाचे असं म्हणतात. मायबापाच्या प्रेमानं तुम्ही मला सांभाळून घ्याल असं समर्थ म्हणतायत, कारण लेकराला सांभाळून घेणं हे मायबापाकडून स्वाभाविकपणे घडून येतं. तितक्या स्वाभाविकतेनं तुम्ही मला सांभाळून घ्यावं आणि माझ्या मनातला आशय जाणावा, ओळखावा आणि जे योग्य असेल ते करावं, एवढं सांगून शेवटी ते म्हणतात, पुढे कथेसी अवधान द्यावे म्हणे दासानुदास. दासानुदास असा अत्यंत नम्रतेचा शब्द वापरून समासाचा शेवट ते करतात. आपली ही उजळणी अशीच पुढे सुरू ठेवूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.